कल्याणमध्ये एका सहा महिन्याच्या मुलाची चोरीची घटना समोर आली आहे या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सी सी टी व्हीच्या सहाय्याने दोन आरोपींना वेड्या ठोकल्या आहेत दिनेश सरोज आणि अंकित प्रजापती असे या दोन्ही आरोपीची नावे असून या दोघांनी फुटपाथवरून सहा महिन्याच्या बाळाची चोरी का केली याचं तपास अंती पोलिसांनी सुरू केला आहे दिनेश हा रिक्षाचालक आहे तर अंकित त्याचा मेहुना आहे महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल सकाळी साडेनऊच्या सुमारास फिर्यादी नामे आयशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते पुतपाथवर एस बी आय बँकेसमोर पुतपाथवर झोपलेले असताना त्यांचं सहा महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाबी अतिशय संवेदनशील असल्यामुळे कारण लहान मुलं होतं सहा महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या जीवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ता ताबडतोब तपास सुरू केला आ, या प्रकरणात तीन वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या आरोपींचा सी सी टी व्ही फुटेज पाहिल्या चेक करण्यात आले सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक ल तपासाच्या आधारे सी डी आर आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील दोन आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री बारा तासात अटक करण्यात यश आलेलं आहे याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे सहा महिन्याचं तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेला आहे काय का केलं आरोपी हा रिक्षा चालक आहे त्या अद्यापपर्यंत त्याला अटक केलेली आहे अद्यापपर्यंत त्याने आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगितलेली नाही आहे की त्यांनी का कशासाठी अटक के सदरच्या बाळाचं अपहरण केलेलं आहे मात्र यामागे नक्कीच काहीतरी कुहेतू असण्याची शक्यता आहे कारण त्याला स्वतःला चार मुलं आहेत आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी हे बाळ बाळाचं अपहरण केलं आहे तर यामागे कोणताही कुहेतू शंभर टक्के असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी आम्ही करीत आहोत विकण्याची शक्यता निश्चितच अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने बारा तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमच्या डी बी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजन रितीने सापळा लावून सदर आरोपी अटक केले आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केलेली आहे लोकनायक न्यूज